नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण अतिशय खमंग खुसखुशीत असं कोबीचं थालीपीठ कसं बनवायचं हे पाहणार आहोत. बरेच जण आहेत जे कोबी आवडीने खात नाही, तर तुम्ही या पद्धतीने कोबीचं झटपट तयार होणारं थालीपीठ बनवू शकता, जे अतिशय खमंग लागतं, खुसखुशीत होतं आणि लहान मुलांना डब्यात देऊ शकता किंवा रात्रीच्या जेवणाला किंवा सकाळच्या नाश्त्याला देखील बनवू शकता. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी इथे मी छोटं मिक्सरचं जार घेतलेलं आहे. यामध्ये आपण एक छोटंसं वाटण बनवणार आहोत. तर इथे मी 1.5 चमचा धने घेतलेले आहेत. तर हे कच्चे धनेच आहेत, भाजलेले धने नाही आहेत. त्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. सोबतच अर्धा चमचा इथे ओवा घेतलेला आहे. तर ओवा तुम्ही डायरेक्ट थालीपीठात अख्खा टाकलात ना तरी चालेल, पण इथे मी मिक्सरमधनं बारीक फिरवून टाकते. तर इथे याची भरड बनवलेली आहे. आता यातच 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं टाकलेलं आहे. सोबतच एक मोठा चमचा हिरवी मिरचीची पेस्ट भरून घेतलेली आहे. इथे तुम्ही हिरव्या मिरची पण वापरू शकता, माझ्याकडे पेस्ट होती म्हणून मी इथे पेस्ट वापरलेली आहे. पाणी न टाकता हे छान असं वाटून घेतलेलं आहे, बघू शकता. आता पीठ मळायसाठी सुरुवात करूयात. तर इथं मोठी परात घेतलेली आहे. यामध्ये मी माझ्याकडे एक छोट्या आकाराचा कोबी होता, तो मी किसून घेतलेला आहे. तुम्ही हवं असेल तर चिरून देखील घेऊ शकता. आता कोबी जितका आहे त्याच्यात दुप्पट आपल्याला कोथिंबीर घ्यायची आहे, कारण कोबीमध्ये एक उग्रपणा असतो, एक उग्र वास असतो, त्यामुळे तो बॅलन्स्ड होण्यासाठी इथे कोथिंबीर आपल्याला दुप्पट वापरायची आहे. आता यामध्ये जे वाटलेलं वाटण होतं आपलं धनेजिरेचं, तर ते टाकून घेतलेलं आहे सर्व. आता यामध्ये मसाले टाकूयात. तर इथं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर इथं साधारण 2 छोटे चमचे मीठ टाकलेलं आहे मी. आता यात अर्धा छोटा चमचा हळद टाकलेला आहे. सोबतच 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. लाल तिखट ऑप्शनल आहे, तुम्ही नाही वापरलं ना तरी चालेल. त्यानंतर ना इथे मी 3 चमचे दही घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पिठं टाकायची आहेत. तर इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तर साधारणपणे घरात कुठलीही पिठं असतील, तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, नाचणीचं पीठ, बाजरीचं पीठ, अशी कुठलीही पीठं तुम्ही इथं तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करून घेऊ शकता. तर इथं मी 2 वाट्या बाजरीचं पीठ आणि 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. बाकी गव्हाचं पीठ, बेसनचं पीठ असं कुठलंच पीठ मी इथं वापरलेलं नाही आहे. फक्त बाजरीचं आणि ज्वारीचं पीठ आणि हे थालीपीठ बनवलेलं आहे. तुम्ही हवं असेल तर जसं मी सांगितलं की कुठलीही पिठं वापरून हे थालीपीठ बनवू शकता. सुरुवातीला पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना पाणी टाकून याचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं मी या पद्धतीने खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही असं पीठ मळून घेतलेलं आहे. त्यानंतर ना एक 5 मिनिटानंतर आपण थालीपीठ बनवायला सुरुवात करणार आहोत. थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक स्वच्छ कॉटनचा रुमाल घेतलेला आहे, पाण्यातनं बुडून पिळून घेतलेला आहे. आता यावर आपण थालीपीठ थापून घेणार आहोत. सोबतच एका भांड्यात पाणी देखील घेतलेलं आहे. जर का पीठ हाताला चिटकलं तर पाण्यामध्ये हात बुडवून तुम्ही थालीपीठ थापू शकता. एक मध्यम आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि पाण्यात हात बुडवून व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. तर व्हिडिओमध्ये जसं दाखवते तसं आपल्याला हे व्यवस्थित थापून घ्यायचं आहे.
तर पुन्हा जर वाटलं पीठ हाताला चिटकतंय तर थोडंसं पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे आणि या पद्धतीने बोटांच्या सहाय्याने थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. आता हे थालीपीठ आपण मस्त भाजून घेणार आहोत. मध्ये मी याला छिद्र केलेलं आहे आणि थालीपीठ आपण गरम गरम तव्यावर टाकणार आहोत. तर तव्याला व्यवस्थित तेल लावून घेतलं होतं मी आणि त्यानंतरनं थालीपीठ टाकायचं आहे, कारण पहिलंच थालीपीठ आहे, तव्याला चिटकू शकतं, त्यामुळे तवा व्यवस्थित तेलाने ग्रीस करून घ्यायचा आहे आणि त्यानंतरनं थालीपीठ टाकायचं आहे. मग बाजूने तेल सोडून आपल्याला हे थालीपीठ दोन्हीही बाजूने अगदी छान खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर खूप छान असं खमंग खुसखुशीत असं थोडंसं कडक असं थालीपीठ आवडत असेल तर गॅसची फ्लेम स्लो करून चांगलं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान थालीपीठ भाजलं जातं. तुम्हाला जर आजचं हे कोबीचं थालीपीठ आवडलं असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू